श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
अक्कलकोट मौजे किरनळीची रोहिणी इरण्णा उणदे हिने UPSC परीक्षेत उत्तीर्ण होत इंडियन रेल्वे मॅनेजमेंट सर्व्हिसेसमध्ये नाव नोंदवले आहे. स्थानिक पातळीवरून राष्ट्रीय प्रशासन सेवेत पोहोचलेले तिचे हे यश अक्कलकोट तालुक्यासाठी अभिमानाचा क्षण ठरले. रोहिणीचे वडील इरण्णा उणदे हे पुणे जिल्हा परिषदेत ग्रामविकास अधिकारी आहेत. कुटुंबाची साधी पार्श्वभूमी, सातत्य, शिस्त आणि स्वतःवरचा विश्वास या मिश्रणातून रोहिणीने ही मोठी झेप घेतली. तिच्या निवडीची बातमी समजताच गावात आणि परिसरात आनंदाचे वातावरण असून उणदे कुटुंबावर अभिनंदनाचा वर्षाव सुरू आहे.